Phaltan मधील महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणी SIT स्थापन करण्यात आली. मात्र याचवरून आता विरोधकांकडून काही सवाल देखील उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणामध्ये SIT स्थापन केली नसून मुख्यमंत्र्यांनी केवळ शाब्दिक खेळ केल्याचा आरोप Mehboob Shaikh यांनी केलाय. Tejaswi Satpute देखरेखीखाली तपास करण्यात येणार असून SIT स्थापनच केली नसल्याचं Mehboob Shaikh यांनी म्हटलंय. दरम्यान यावरून आता एक नवीन वाद सुरू होण्याची शक्यता आहे.
वास्तवात काल रात्री ज्या वेळेला पत्र आलं त्यावेळेला कशा पद्धतीनं शब्दाचा छळ हा देवाभाऊ करतायत हे आपण सगळ्यांनी बघितलं. Tejaswi Satpute यांची या देखरेखीखाली तपास म्हणजे SIT ची मागणी करते कुटुंब, SITचं गाजर दाखवलं आणि कशा पद्धतीनं दिशाभूल केली आपण बघताय. त्यांनी देखरेखीखाली असा शब्द वापरला. देखरेखीखाली करण्यापेक्षा देवाभाऊ तुम्ही SIT का करत नाही हा आमचा प्रश्न आहे ना. तुम्ही नेमकं कुणाला वाचवताय?
त्यामुळे महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या प्रकरणामध्ये अद्यापही SIT स्थापन करण्यात आलेली नाही, हा केवळ शाब्दिक खेळ करण्यात आला अशी प्रतिक्रिया Mehboob Shaikh यांनी दिलेली आहे.